आज दिवसभर पावसानं चांगलाच जोर धरलाय, तर वेगवान वारे सुद्धा वाहत आहेत. त्यामुळे Kolhapur आतील शास्त्रीनगर परिसरात आज पहाटे एक भलं मोठं झाड उन्मळून पडलं. सुदैवानं कसलीही जीवित अथवा वित्तहानी झाली नाही. दरम्यान दोन दिवसांपूर्वी शिवाजी पेठेतल्या आठ नंबर शाळेजवळ रिक्षावर झाड कोसळून राजेश पाटील यांचं पन्नास हजारांचं नुकसान झालंय. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात झाडाखाली उभारणं किंवा गाडी थांबवणं धोकादायक ठरू शकतं. मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळं आज पहाटे Kolhapur आतील शास्त्रीनगर परिसरातील एक भलं मोठं झाड उन्मळून पडलं. त्यामुळं रस्ता उखडला. सुदैवानं झाडाखाली कुणी नसल्यानं आणि झाड घरांच्या विरुद्ध बाजूला कोसळल्यानं कसलीही जीवित अथवा वित्तहानी झाली नाही. दोनच दिवसांपूर्वी Kolhapur आतील शिवाजीपेठ इथल्या आठ नंबर शाळेजवळचा असाच एक मोठा वृक्ष उन्मळून पडला. त्यामध्ये राजेश पाटील यांच्या रिक्षाचं सुमारे पन्नास हजारांचं नुकसान झालं. शिवाय झाड कोसळल्यानं विद्युत तारा तुटल्या होत्या. राजेश पाटील यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं त्यांच्या मदतीसाठी दानशूरांनी पुढे येण्याचं आवाहन गल्लीतल्या नागरिकांनी केलंय. जोरदार वारे आणि मुसळधार पाऊस यामुळे दरडी कोसळणं, झाडं उन्मळून पडणं यासारख्या दुर्घटना घडू शकतात. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयापासून महावीर महाविद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर केवीज पार्कसमोर एक डेरेदार वृक्ष आज सायंकाळी उन्मळून पडला. त्यामुळे रस्त्याकडेला पार्किंग केलेल्या एका बलेनो कारचं नुकसान झालंय. तसंच टेलिफोनच्या केबल तुटल्या आहेत. मुख्य रस्त्यावर झाड कोसळल्यानं या मार्गावरील वाहतूक तासभर ठप्प झाली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी रस्त्यात पडलेलं झाड बाजूला करून वाहतूक खुली केली.